नमस्कार मित्रांनो, MrKarve या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, gharkul Yojana महाराष्ट्र 2025-26 यामध्ये तुम्हाला तुमच्या घरकुल यादीमध्ये तुमचं नाव आलं की नाही हे आपल्या मोबाईलमधून कसं चेक करायचं आहे ह्याबद्दल या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. मित्रांनो, तुमचं जर घरकुलमध्ये नाव दिलेलं असेल आणि जर तुमचं आलं की नाही हे चेक करायचं असेल किंवा तुमच्या घरामध्ये कोणाचं आलं की नाही हे चेक करायचं असेल, किती तुमच्या पैसे बँक पडलेत, हे सगळे माहिती ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, 2 मिनिटात तुम्ही तुमचं PDF कशा प्रकारे डाउनलोड करून घेताल या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा गुगलला यायचं आणि तिथं टाईप करायचं pmayg.nic.in ह्या वेबसाईटवर यायचं. ही डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला वेबसाईट देईल, ह्या लिंकवर येऊन तुम्हाला यायचं. इथे तर आल्याच्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसेल. ह्याला इंटरफेस केल्यानंतर ह्याला एक कट करून टाकायचं आणि हे इथे पहा, हे दिसते 3 डॉट रेषा, ह्याला क्लिक करायचं. त्याला क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं 2 नंबरचं ऑप्शन आहे आवास सॉफ्ट म्हणून ह्याला क्लिक करायचं. त्यानंतर रिपोर्ट्स हे ऑप्शन दिसतं, याला क्लिक करून घ्यायचं. त्याला क्लिक केल्यानंतर सगळ्यात खाली यायचं मित्रांनो. तर सगळ्यात खाली आल्याच्यानंतर या इथे बघा, सोशल ऑडिट रिपोर्ट्स दिसते. यामध्ये बेनिफिशरी डिटेल्स फॉर व्हेरिफिकेशन इथे क्लिक करायचं. त्याला क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसते. हे इथे तुमचं स्टेट निवडून घ्यायचं. इथं तुमचे डिटेल टाकायचे, ॲड्रेस, इथे स्टेट निवडायचं. त्यानंतर तुमचा डिस्ट्रिक्ट निवडायचं, तालुका निवडल्याच्यानंतर तुमचा निवडायचं गाव म्हणजेच ग्रामपंचायत. गाव असेल त्याच गावची ग्रामपंचायत असेल ते त्याच गावचे निवडायचे किंवा दुसरं जर कुठलं असेल तर ते निवडून घ्यायचं. ग्रामपंचायत निवडल्याच्यानंतर इथे खालच्याला सिलेक्ट करायचं आणि इसवी सन तुम्हाला सिलेक्ट करायचं 2024-25 हे क्लिक करायचं. त्यानंतर परत इथं ऑप्शन आलेलं आहे, त्यामध्ये टाकायचं प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण हे ऑप्शन निवडायचं आणि इथं एक आन्सर की दिलेली असते, त्याला तुम्हाला जे आन्सर दिलेलं आहे ते आन्सरचं राईट उत्तर द्यायचं आणि याला सबमिट ह्या बटनावर क्लिक करायचं. सबमिट ह्या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला असं खाली डाउनलोड एक्सेल फाईल आणि डाउनलोड PDF असे 2 ऑप्शन दिसतात. ह्याला तुम्ही डाउनलोड PDF ह्या बटनावर क्लिक करायचं. ह्या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमचं डाउनलोड झालेलं आहे, वर तुम्ही चेक करू शकता.
हे पहा, इथं डाउनलोड तुमचं PDF झालेलं आहे. ह्याला ओपन करून तुमचं नाव तुम्ही पाहू शकता. हे अशा प्रकारे PDF आहे ही. यामध्ये तुम्ही तुमचं नाव शोधू शकता, तुमचं किती पैसे आलेत, काय नाही, कधी भेटणार आहेत, काय नाही, तुमचं नाव आहे की नाही ह्या लिस्टमध्ये. अशा प्रकारे मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.